नमस्कार, मी Ulhas Guptey, Anksutr या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोबाईल क्रमांक आपला कोणता असावा आणि तो कसा योग्य ठरेल त्याविषयी आपण बोलणार आहोत. ज्यांची जन्मतारीख 1/10/1928 असते अशांचा मोबाईल क्रमांक कोणता असावा? तो मोबाईल क्रमांकाची पूर्णपणे आडवी बेरीज केल्यानंतर जो एकांक येईल, समजा ती बेरीज 41 आली तर त्याचा क्रमांक, त्याचा जो एकांक आहे तो 4 + 1 बरोबर 5, 5 हा त्याचा एकांक येईल. मग हा एकांक आपल्याला लाभदायक आहे की नाही हे आपण आपल्या मोबाईलच्या बेरजेवरनं आपल्याला कळेल. तर आता आपण काय करायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे बेरीज केल्यानंतर त्याचा एकांक घ्यायचा. आता मूलांक 1 साठी म्हणजेच 1 10 19 28 या तारखांना 1, 5 आणि 6 हे एकांक आले तर ते उत्तम ठरते. तसंच त्या मोबाईलमध्ये 2, 7 आणि 8 हे अंक नसावे, कारण का तर 2 आणि 7 हे हळवे अंक आहेत आणि 8 कधीकधी जास्त वेळा आले तर ते अडचणीचे ठरतात. आणि 0ही मध्ये मध्ये आणि शेवटी नसावं, कारण का तर 0 हे मोबाईल क्रमांकात खूप वेळेला अडथळ्याचे ठरतात, म्हणून मोबाईल क्रमांकामध्ये 0 जास्त वेळा येऊ नये. ज्यांची जन्मतारीख 2/11/2029 आहे, आता अर्थात ही जो 2 Mulank आहे तो जरा हळवा अंक आहे. अशा हळव्या अंकाचे उपस्थिती जर तुमच्या फोनमध्ये किंवा मोबाईलमध्ये आली तर ती खूपच त्रासदायक ठरू शकते त्या पर्सनल व्यक्तीला. म्हणून त्या व्यक्तीने 2, 7, 8 आणि 4 हे अंक टाळावे. जास्तीत जास्त हे अंक येऊ नये, एखादा अंक आला तर चालेल, आणि मध्ये मध्ये 0 जास्त वेळा येऊ नये आणि शेवटी विशेषतः 0 येऊ नये. आणि त्याची बेरीज ही त्या मोबाईलच्या एकांकाची बेरीज ही 1, 5, 6 असली तर अतिशय उत्तम.
ज्यांची जन्मतारीख 3/12/21/30 आहे अशांचा मूलांक 3 असतो. अशा लोकांनी मोबाईल घेताना एक काळजी घ्यावी की त्या मोबाईलचा क्रमांक, त्याचा एकांक हा 3, 6, 5, 1 असला तर तो अधिक उत्तम ठरतो. तसंच शून्याची उपस्थिती जास्त नसावी आणि शेवटी मोबाईल नंबरच्या शेवटी 0 नसावं. ही काळजी घेतली तर तो मोबाईल तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरू शकेल. ज्यांची जन्मतारीख 4/13/22/31 आहे अशांचा मूलांक 4 असतो. अशा लोकांनी मोबाईल घेताना खूप विशेष काळजी घ्यावी की त्यांच्या मोबाईल क्रमांकाचा एकांक हा 4, 8 आणि 9 असता कामा नये, तर 1, 5, 6 असला तर अधिक तो लाभदायक ठरेल. ज्यांची जन्मतारीख 5/14/23 आहे अशांचा मूलांक 5 असतो. अशा लोकांनी आपल्या मोबाईल क्रमांक घेताना मोबाईलच्या क्रमांकाची बेरीज करून त्याचा येणारा एकांक 1, 5 अथवा 3 असावा, परंतु तो 4, 8 आणि 9 नसावा आणि मोबाईलमध्ये विशेष करून शून्याची जास्त उपस्थिती नसावी आणि मोबाईल क्रमांकाचा शेवटचा अंक 0 नसावा, तर तो मोबाईल तुम्हाला खरोखरच लाभदायक ठरू शकतो. ज्यांची जन्मतारीख 6/15/24 आहे अशांचा मूलांक 6 असतो. अशा लोकांनी आपला मोबाईल घेताना एक विशेष काळजी घ्यावी, ती म्हणजे पूर्ण मोबाईल क्रमांकाची बेरीज करून त्याचा एकांक 6, 1, 5 असावा, परंतु 9, 8 आणि 7 जरूर असू नये. तसंच दोन्ही असू नये, कारण 2 आणि 7 हे हळवे अंक आहेत, तसंच 4ही हळवा अंक आहे. तर हे ते 2, 4, 7 जर आले तर इमोशनल लेवल माणसाची बिघडते, म्हणून जास्तीत जास्त हे अंक न येतील ही काळजी घ्यावी.
ज्यांची जन्मतारीख 7/16/25 आहे अशांचा मूलांक 7 असतो. 7 हा अंक तसा हळवा आहे, 2 सारखाच आहे, तर त्यामुळे त्याची जी येणारी बेरीज आहे त्याचा एकांक 1, 5, 6 आला तर अतिशय चांगलं, परंतु 2, 4, 7, 8 आणि 9 हे अंक त्या मोबाईलमध्ये जास्तीत जास्त नसावेत आणि शून्याची उपस्थितीही जास्त नसावी. तसंच शून्याचं शेवटी शून्यही जास्त येऊ नये, म्हणून ही काळजी घेतली तर त्यानंतर होणारा जो नंबर असेल तर तो नक्कीच लाभदायक ठरेल. ज्यांची जन्मतारीख 8/17/26 आहे अशांचा मूलांक 8 असतो. अशांनी मोबाईल घेताना एक विशेष काळजी घ्यावी, ती म्हणजे पूर्ण मोबाईल नंबरचा एकांक हा 8, 9 आणि 4 असू नये, तसंच तो 2ही असू नये, तर तो क्रमांक 1, 5 आणि 6 आणि 3 असावा. ज्यांची जन्मतारीख 9/18/27 आहे अशांचा मूलांक 9 असतो. अशा लोकांनी मोबाईल घेताना एक विशेष काळजी घ्यावी की त्यांच्या मोबाईल क्रमांकाचा पूर्ण अंकाचा एकांक हा 1, 5, 3, 6 असेल तर तो अधिक उत्तम. पण त्या मोबाईल क्रमांकामध्ये जास्तीत जास्त 2, 4, 7 आणि 9 हे अंक असू नयेत. तसंच शून्याचाही जास्त उपयोग मोबाईल क्रमांकात करू नये आणि शेवटी 0 असू नये. आता आणखी एक तुम्हाला सांगतो की खूप आपण मोबाईल घेतो आणि त्या मोबाईल मोबाईलचा नंबराकडे आपण लक्ष देतो, पण मोबाईलच्या स्वच्छतेकडे लक्ष देत नाही. मोबाईलचं कवर इतकं घाणेरडं आणि डर्टी असतं की ते आपण सतत वापरत असतो, काय कळत नाही, पण त्याच्यावर फार प्रेम असतं आपलं, पण ते मोबाईलचं कव्हर आपण बदललं पाहिजे. तसंच मोबाईलवरची जी ग्लास असते ती बदलली पाहिजे, म्हणजे फुटलेली तुटलेली काच असू नये. त्याचप्रमाणे आपण जे आपल्याला कॉमेंट्स येतात किंवा मोबाईल क्रमांक मोबाईलमध्ये आपल्यानं मृत माणसांचे फोटो ठेवू नये. तसंच व्हॉट्सअपवर जे काही सॅड मेसेज आलेले असतात ते काढून टाकावेत. आपण श्रद्धांजली वाहतो ते दुसऱ्या दिवशी काढून टाकावं, ते काय असू नये. आणि जास्तीत जास्त मोबाईलवर मृत माणसांचे फोटो खरंच ठेवू नका, तुम्हाला त्याचा चांगला परिणाम बघायला आढळेल. आता आपण मोबाईल क्रमांकाबद्दल बोललो. मोबाईल क्रमांक कोणता घ्यावा आणि तो किती महत्त्वाचा आहे मोबाईल क्रमांक याविषयी बोललो आपण. पण याविषयी जर तुम्हाला अधिक आणखी अशीच माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचं चॅनल सतत बघत राहा. हीच तुम्हाला एक लहानशी विनंती.